मंडळातील ज्येष्ठ सहकारी भरत शेठ गोगावले, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते संजयजी कदम, भाजपाचे नेते वैभवजी खेडेकर, अण्णासाहेब कदम, आदरणीय आपले जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, विक्रम करून निवडून आलेल्या नगराध्यक्षा माधवीताई बुटाला, सर्वच 20 नगरसेवक, सगळ्यांची आता नावं घेत नाही आणि 20 नगरसेवकांची नावं घेतली तर 20 मिनिटं जातील. त्याच्यामुळे सर्वच सन्माननीय शिवसेना भाजपचे नगरसेवक, शिवसेना भाजपचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, विशेषतः मी ज्यावेळी राजकीय सुरुवात केली त्यावेळी खेडच्या विधानसभेचा निकाल वैभवजी सुरुवातीला लागायचा. त्यावेळी शशीभाऊ असतील, अण्णा असतील, संजय कदम असतील, हे भाईंसमोर सगळे काम करायचे. त्यावेळी पहिली निकालाची पेटी ती फुटायची ती खेडची फुटायची आणि खेडमधला निकाल हा 100% शिवसेनेच्या बाजूने असायचा. या नगरपालिकेच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपण सगळे एकत्र आल्यानंतर भाईंच्याच नेतृत्वाखाली, योगेशजींच्या पुढाकारानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं पुन्हा एकदा हे खेडमध्ये महायुतीचं वातावरण 100% आम्हाला बघायला मिळतंय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मला मनपूर्वक कौतुक केलं पाहिजे आणि योगेशजींचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. आज राज्यमंत्री म्हणून काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने ते महाराष्ट्राच्या स्तरावर काम करतायत आणि स्वतःचा मतदारसंघ देखील 100% स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवण्यात ते यशस्वी झाले आणि त्याच्या मागं पाठबळ हे तुमचं सगळ्यांचं आहे, हे आम्ही विसरलेलो नाही, ही तेवढीच त्याच्यामधली आमची सगळ्यांची भावना आहे. योगेशजींनी केलेली विकासाची कामं असतील, रामदासभाईंनी तयार केलेला कार्यकर्त्यांचा संच असेल, अण्णा तुमची मेहनत असेल, संजयजी तुमची मेहनत असेल, भाजपाची मेहनत असेल, आज आपण माधवीताईला चांगल्या पद्धतीनं निवडून दिलेलं आहे. पण माझी विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे की आता लोकांना विकास अपेक्षित आहे. 100% मॅन्डेट ज्यावेळी आपल्याला मिळतं तरी शहरानं तुम्हाला असं सांगितलं की तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, आम्हाला विकासाची कामं हवी, तुमच्यामध्ये काय चाललंय याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही सत्ता तुमच्या ताब्यात दिलेली आहे, आम्हाला एक वर्षामध्ये आउटपुट हा विकासाचा मिळाला पाहिजे, हे टार्गेट धरून तुम्हाला काम करावं लागेल. आणि म्हणून जिंकल्यानंतर नगराध्यक्ष मॅडम पहिल्याच दिवशी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथं आलोय आणि मी तुम्हाला शब्द देतो, या खेड शहराला एकही रुपया मी आता कमी पडू देत नाही, तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. कारण शेवटी नगरांचा विकास करणं, खेडचा विकास करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कशेळीचा घाट संपल्यानंतर जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरच खेड ही नगरपालिका आहे आणि तुम्हीच मला एक वर्षानंतर सांगाल की आता बाकीच्या नगरपालिकेला पैसे द्या, खेडला आता भरपूर झाले.
वैभवजी, आपण विकास कामासाठी सगळे एकत्र आलेलो आहोत आणि विकास कामानंच आपण आता लोकांची मतं जिंकली पाहिजे. आज रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती काय? रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा आहे की जिथे आपण स्ट्राईक रेट महायुतीनं 99% दिलेला आहे. दुर्दैवानं राजापूरचा एक आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार 130 मतांना पराभूत झाला, पण किरण भैया सामंतांच्या नेतृत्वाखाली जिथं शिवसेनेचा एक नगरसेवक होता तिथं राजापूरमध्ये आपण 10 नगरसेवक निवडून आणू शकलो. त्याच्यामुळं मगाशी संजय कदम साहेब मला सांगत होते की आपल्या शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या ही 81 झाली, पण भाजपाच्या नगरसेवकांची संख्या देखील 27 आहे. त्याच्यामुळे या निवडणुकांमधनं आपण 107 नगरसेवकांपर्यंत पोहोचलेलो आहे, याची नोंद अनेकांनी घेणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. म्हणजे माझ्या भावना पोहोचल्या असतील तुमच्यापर्यंत. हा, आता जिल्हा परिषद येणार आहे आणि आपण अशाच पद्धतीने एक दिलानं पुढे गेलो तर 56 पैकी 50 जागांपेक्षा जास्त रिझल्ट शिवसेना भाजपचा असेल, म्हणजे आपण 160 पर्यंत पोहोचणार आहोत. आणि एका जिल्ह्यामध्ये 160 मतं सिंधुदुर्गच आहे, हा सभापती पण आहे, ते विसरलो, ते भरपूर आहे आपलं. ठीक आहे, ठीक आहे, मग आपण त्याची गोळाबेरीज आता नको करूया. पण आम्ही म्हणजे महायुती रत्नागिरी जिल्हा हा दखल घेण्या एवढा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुढे गेलाय याची नोंद आपले नेते नक्की घेतील याची मला वैभवची जाणीव आहे. आणि म्हणून विकासाची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जी माझ्यावर असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी आहे. तुम्हाला आठवत नसेल अण्णा, मी ST स्टँडच्या तुमच्या भूमिपूजनासाठी आलो होतो आणि ST स्टँडच्या भूमिपूजनाला आल्यानंतर तुम्ही माझ्याकडे क्रीडांगणाची मागणी केली होती. क्रीडांगणाची मागणी केली आणि तुम्ही विसरून गेले, बरोबर आहे की नाही? पण ही निवडणूक लागायच्या अगोदर मी स्वतः योगेश दादांना फोन करून सांगितलं की तुमच्याकडनं एक काम जे अनावधानानं शिल्लक राहिलेलं आहे त्याचे 2 कोटी रुपये मी आचारसंहिता झाल्यानंतर वर्ग करणार आहे आणि ते 2 कोटी रुपये मॅडम मी त्या क्रीडांगणासाठी 100% वर्ग करणार, तुम्ही चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपल्याला जे जे काय करायचं आहे ते योगेशजींच्या, संजयजींच्या, अण्णांच्या, चव्हाण साहेबांच्या, वैभवजींच्या नेतृत्वाखाली आपण या खेडमध्ये नक्की करू. पण हे करत असताना अजून एक मला आपल्याला एक विनंती करायची की काल मी रत्नागिरीच्या माझ्या सर्व नगरसेवकांना सांगितले, सोशल मीडिया आपल्याकडे प्रचंड प्रगत झालेला आहे. मी आजच सकाळी आमच्या एका नगरसेवकाला फोन करून सांगितलं की दिशादर्शक नेतृत्वाखाली विजय झाला आणि दिशादर्शक नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी जर तिकीटच दिलं नसतं तर दिशाहीनच लोक झाली असती. त्याच्यामुळे नगरसेवकांनी या सोशल मीडिया, आता काय सांगायचं, त्या सोशल मीडियामध्ये अडकून न राहता लोकांच्या सोशल मीडियातनं नगरसेवकांनी चांगली कामं केलीत हे आम्हाला बघण्याची संधी मिळू दे. त्याच्यामुळे सगळ्या नगरसेवकांनी मिशन म्हणून कामाला लागलं पाहिजे. आपण जिल्ह्यामध्ये ताई आजच मी बैठक घेतोय आणि जो एकनाथ शिंदे साहेबांनी एक संकल्प केला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डीप क्लिनिंगचा, तो डीप क्लिनिंगचा संकल्प महाराष्ट्रात पहिल्यांदा हा रत्नागिरी जिल्हा करतोय आणि शहरातल्या सगळ्या नागरिकांना बरोबर घेऊन रविवारी सकाळी 7 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत आपण प्रत्येकानं नगरसेवकासकट, मंत्र्यासकट, आमदारासकट सगळ्यांनी डीप क्लिनिंगला आपल्या शहरामध्ये उतरलं पाहिजे हा संकल्प घेऊन आपण पुढे जाऊ. बघा, एक वर्षानंतर खेडचे सगळे नागरिक सांगतील की हेच 21 लोक आम्हाला पुढच्या 5 वर्षानंतर पाहिजे. त्याच्यामुळे एवढं चांगलं आपण काम करू, विधायक काम करू आणि पारदर्शकरित्या आपण काम करणं गरजेचं आहे. नगरपालिकेमध्ये नगरसेवक गेल्यानंतर त्याची एक प्रतिमा वेगळ्या पद्धतीची लोकांसमोर असते. मी एक उदाहरण देईन, भरत शेठना माहिती आहे, आमच्याबरोबर एक सहकारी आमदार बालाजी कल्याणकर म्हणून काम करतात. ते पूर्वी नगरसेवक होते. ते काय काम करायचे ऐकण्यासारखा किस्सा आहे. त्यांच्याकडे ऍक्टिव्हा आहे. त्या शहरातले सगळे पाणी सोडणारे ते त्यांच्यासोबत आहेत. ते सांगितल्याशिवाय पाणी सोडत नाहीत पाणीवाले. ते कसे जिंकले असतील वैभवजी? पहाटे 5 वाजता ऍक्टिवा घेऊन ते लाईन करून द्यायचे, हे पाणी आता सोडायचं, हे पाणी आता सोडायचं, असं 9 वाजेपर्यंत. 5 वाजता पहिली पाण्याची कॉकची लाईन सोडली की जसं पाणी जायचं तसं आमचे बालाजी किणेकर जायचे, कल्याणकर जायचे आणि प्रत्येक घरात जाऊन विचारायचे पाणी आले की नाही, पाणी आले की नाही. लोकांना वाटायचं पाणी हा सोडतो की काय आणि पाणी हा आणतो की काय. ते सलग दोनदा आमदार झाले. त्याच्यामुळे नगरसेवकामध्ये एवढी ताकद आहे. नगरसेवक हा शहराचा जसा कायापालट करू शकतो तसा स्वतःच्या राजकीय जीवनाचा देखील कायापालट करू शकतो. हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या बालाजी कल्याणकरनं महाराष्ट्राला दाखवून दिलंय. तो नगरसेवक छोट्याशा नगरसेवक पदावरनं आज दोनदा आमदार म्हणून ते काम करतायत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की नगरसेवकांनी अतिशय चांगली भूमिका घेऊन या शहरामध्ये वावरलं पाहिजे. आज तुम्हाला योगेश दादांसारखं एक चांगलं सक्षम आणि संवेदनशील नेतृत्व सापडलेलं आहे. ते टिकवणं देखील आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज राजकारणामध्ये पुढे जात असताना आपल्याला जे मोठं करतात त्यांना विसरण्याची प्रवृत्ती आता वाढत चाललेली असताना आपल्यासाठी जे रामदासभाईंनी जे काय केलंय, आपल्यासाठी योगेश दादांनी जे काय केलंय, तो देखील विचार कायमस्वरूपी आपल्या स्मरणात राहिला पाहिजे. ही भूमिका देखील सगळ्या नगरसेवकांनी घेतली पाहिजे. भाजपच्या सगळ्या नगरसेवकांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी जे आपल्याला योगदान दिलेलं आहे त्याची देखील सगळ्यांनी आठवण ठेवली पाहिजे. देवेंद्रजींची आठवण ठेवली पाहिजे. सगळ्या महायुतीच्या लोकांनी एकनाथ शिंदे देवेंद्रजींची एकत्र आठवण ठेवली पाहिजे. या सगळ्या गोष्टी राजकारणातल्या आहेत, त्या खेडच्या सगळ्या नगरसेवकांनी कराव्यात एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा नगराध्यक्ष.